श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्राचीन काळातील एक गुप्त उपाय सांगणार आहे. तसं तर आपण या व्हिडिओविषयी अनेक वेळा बोललेलो आहोत, मात्र काही लोकांना त्याची क्रिया नीट कळत नाही आणि त्यामुळे त्याचा फायदा होत नाही. कुठलीही क्रिया मी तुम्हाला सांगते, आज मी तुम्हाला एकदा क्लिअर करते की उपाय करताना सेवा तर वेगळ्या, सेवेंचे व्हिडिओ आपले वेगळे असतातच, पण कुठलाही उपाय करताना जो सेवेशी निगडीत असतो किंवा कोणताही असतो, आपल्या चॅनलवर एकतर सात्विक आणि फक्त चांगले उपाय सांगितले जातात आणि कोणाच्याही चांगल्यासाठी करण्यासाठीचे उपाय सांगितले जातात. कुठलाही उपाय जसा सांगते तसा आणि जेवढे दिवस सांगते तसा रेग्युलर केला तर असं होऊ शकत नाही की तुम्हाला त्यातून काहीही फरक जाणवत नाही. मात्र तो उपाय करताना जर तुमच्या मनात कोणती शंका आली किंवा तुम्ही तो उपाय 21 दिवस सांगितला असेल आणि 13 दिवसात 12 दिवसात सोडून दिलात तर त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. ओळीने जेवढे दिवस सांगते तितके दिवस एखादा उपाय कायमस्वरूपी, एखादा उपाय प्रत्येक शनिवारी, एखादा उपाय प्रत्येक अमावस्येला, एखादा उपाय प्रत्येक पौर्णिमेला, असे वेगवेगळे गुरुवारी असे वेगवेगळे करण्याचे उपाय मी सांगत असते. काही लोक काय करतात, 1-2 वेळा करतात, रिझल्ट आलेला बघतात आणि सोडून देतात. मग त्यांना वाटतं की तेवढ्यापुरताच फायदा झाला. असं नाही. सेवा असो, उपाय असो, त्यामध्ये सातत्य असणे अत्यंत जास्त गरजेचे आहे. सातत्य, पावित्र्य, मन शुद्ध, भक्ती, श्रद्धा हे सर्व काही असणे अत्यंत गरजेचे आहे. प्राचीन काळामध्ये असे अनेक गुप्त उपाय लिहिलेले आहेत ज्याला शास्त्रांचा सुद्धा आधार आहे आणि शास्त्रीय आधारावर केलेले उपाय कधीही अयशस्वी ठरत नाहीत. अशा उपायांपैकीच दुर्मिळ ग्रंथातला शंकराचार्यांच्या ग्रंथामधील एक उपाय आज मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. उपाय अत्यंत सात्विक आणि खूप चांगला आहे. तो तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये अपार धनसंपत्ती, सुख, शांती, समाधान, मुलांचे शिक्षण, पतीची प्रगती हे सर्व काही होण्यास मदत होईल. यासाठी ना कोणता खर्च आहे, ना जास्त पूजापाठ आहे किंवा ना जास्त काही तुम्हाला यासाठी जास्त एफर्ट्स म्हणजे जास्त कष्ट घ्यायचे आहे. अगदी साधा उपाय आहे की शरीराला एका अंगाच्या तुम्हाला सांगते त्या स्पर्श करायचा आहे, एक वस्तू लावायची आहे आणि सांगितलेला मंत्र म्हणायचा आहे. पास एवढीच क्रिया केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असे बदल घडू लागतील आणि तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल की अरे एवढी साधी गोष्ट आपण जर एवढे वर्ष केली असती तर आपल्याला निश्चितच त्याचा लाभ झाला असता.
मी स्वतः सुद्धा यातल्या भरपूर उपाय जे मला जमतील किंवा जे मला सूट होतात ते उपाय मी कायम करत असते आणि त्यामुळे देवाच्या कृपेने खाऊन पिऊन सुखी समाधानी चार पैसे आपला बॅलन्स नेहमी व्यवस्थित माझ्याकडे असतो. आणि जास्त कधी मी विचार करत नाही की मला लाख करोड रुपये मिळावेत किंवा मला एवढं काही मिळावं, मात्र गरजेपुरतं मिळावं आणि थोडाफार बॅलन्स, मुलांची हौसमौज एवढं तरी माझ्याकडे असावं अशी मला लक्ष्मीजवळ मी प्रार्थना करते की बाई कुणाकडे हात पसरायची वेळ आणून देऊ नको, कुणाचं कर्ज नको डोक्यावर. एवढं मात्र माझं निश्चित असतं की मला कुणाकडूनही घेतलेले पैसे असं प्रत्येकाचंच असतं. आणि स्वाभिमान तर खूप महत्त्वाचा असतो, दुसरी गोष्ट श्रद्धा, तिसरी गोष्ट सातत्य आणि चौथी गोष्ट संयम. हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आयुष्यात तुम्ही जर केल्यात तर रिझल्ट तुम्हाला लागल्याशिवाय जाणवणार नाही. आता व्हिडिओला मेन व्हिडिओच्या विषयाला हात घालते. आपल्या शरीरामध्ये एकूण 7 चक्र असतात आणि तो एक प्रत्येक चक्र जागृत करण्याची एक क्रिया असते. ती पण क्रिया मी तुम्हाला हळूहळू शिकवणार आहे. जेव्हा आपले 7 चक्र जागृत होतात तेव्हा आपल्या आयुष्यामधील बरेचसे समस्या तिथेच सुटतात. आणि ते 7 चक्र बॅलन्स होण्यासाठी 7 चक्र ब्रेसलेट वापरणे सुद्धा तितकेच फायद्याचे आहे. जर तुम्हाला हवे असेल 7 चक्रा ब्रेसलेट तर 7757 94 94 41 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. ते तुम्हाला तुमच्या नावे रेकी करून त्यामध्ये ऊर्जा घालून ते दिले जाईल. त्यामुळे तुमचे 7 चक्रा जागृत होतील. त्याचप्रमाणे 7 चक्रामधील सगळ्यात महत्त्वाचे चक्र आहे ते म्हणजे मणिपूर चक्र. मणिपूर चक्र कुठे असते तर ते आपल्या नाभीमध्ये असते. आपल्या नाभीमध्ये इतके ऊर्जास्रोत आहेत की त्यामध्ये अपार धनसंपत्ती आपल्याला मिळवून देण्याचे काम आपली नाभी आपल्याला करत असते. भगवान विष्णूंचा सॉरी माता लक्ष्मीचा वास भगवान विष्णूंच्या नाभीमध्ये आहे असे देखील म्हटले जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोमध्ये नेहमी बघा की भगवान विष्णूंच्या बेंबीपासून म्हणजे नाभीपासून एक असं त्यांनी दाखवलेलं आहे जे माता लक्ष्मीकडे गेलेलं आहे. तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला ते लगेच जाणून येईल. म्हणजेच काय तर भगवान विष्णूंच्या मणिपूर चक्रामध्ये लक्ष्मी वास करते, तसेच आपल्याही मणिपूर चक्रामध्ये म्हणजेच आपल्या नाभीमध्ये इतके शक्ती आहे, इतकी ऊर्जा आहे की एक बाळ सुद्धा त्या नाभीच्या नाळेतून अन्न खाऊन 9 महिने जगतं आणि 9 महिन्यानं ते जन्म घेतं. इतकी त्या नाभीमध्ये स्त्रीच्या पुरुषांच्या दोघांच्याही, कोणाच्याच नाही असं नाही, खूप ताकद आहे. आणि हे जर उपाय तुम्ही रोज केलात, जसा जसा सांगते तसा केलात तर तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस दूर होऊन तुम्हाला चांगले रिझल्ट जाणवतील. त्यासाठी काय करायचं आहे हे आता बघूया.
व्हिडिओ थोडेसे मोठे होतात, पण तुम्हाला व्यवस्थित माहिती देणे आणि चोख माहिती देणे हे माझे काम आहे. कसा तरी व्हिडिओ उरकायचा किंवा अर्धवट माहिती किंवा अर्धवट ज्ञान हे खूप धोक्याचे असते. म्हणून विचार करून, लिखाण करून रीतसर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी कष्ट घेत असते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता जेवढा बघाल तेवढे संपूर्ण ज्ञान आणि तेवढेच रिझल्ट्स तुम्हाला जाणवतील. मला जाणवतात, तुम्हाला का जाणवणार नाहीत? माझ्याकडे जे म्हणजे जे पेड जे लोक, मी पेड कन्सल्टेशन पण घेते. तुम्हाला जर हवा असेल पेड कन्सल्टेशन तर तुम्ही माझ्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता की तुमच्या पर्सनल काही तक्रारी असतील तर त्यासाठी मी पेड कन्सल्टेशन पण करते. 7757949441. त्यासाठी तुम्हाला काही पैसे पेड करावे लागतील. फार माझी काही 50,000 10,000 अशी फी नाही आहे, घाबरू नका. कुणाला लुटून माझं काही चांगलं होणार नाही. थोड्याफार फीमध्ये ज्योतिषशास्त्रीय उपाय मी तुम्हाला देत असते, तर तुम्ही त्यासाठी पण कॉन्टॅक्ट करू शकता. आता गुरुवार आला की तुम्ही काय करायचं तुम्हाला सांगते. तिळाचं तेल घ्यायचं, एका वाटीमध्ये अगदी एक थेंबर तिळाचं तेल घ्यायचं. सगळ्यात आधी आंघोळ करताना ह्या गोष्टीकडे खूप जण दुर्लक्ष करतात. आपली नाभी स्वच्छ करायची. नाभी ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये माती, धूळ अडकून बसते आणि तिथेच आपले मणिपूर चक्र फसते. माहिती इतकी महत्वाची आहे ना की त्यातला पॉइंट अँड पॉइंट लक्षात घ्या. आत्ता माझा व्हिडिओ बघता बघता नाभी चेक करा, त्यामध्ये बोट घाला, तुम्हाला त्याच्यामध्ये धूळ जाणवेल. तर मग जर तुमचं मणिपूर चक्रच फसलं गेलं आहे तर तुमची मग अपार संपत्ती किंवा धन किंवा अडकलेले पैसे, कर्ज हे कसं फिटेल मला सांगा. म्हणून एक साधा उपाय करा. रोज आंघोळ करताना जसे आपण सगळे अवयव, चेहरा, हात, पाय स्वच्छ करतो तशी आठवणीने नाभी स्वच्छ करत जा. नाभी टॉवेलनी पुसत जा. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या बोटानी, हे बघा, या बोटानी तिळाच्या तेलात हात बुडवायचा आहे आणि देवापुढे बसून नाभीला लावायचा आहे. अशुद्ध बोटाने नाभीला कधीही स्पर्श करू नये, म्हणून आंघोळ झाल्या झाला हा विधी तुम्हाला करायचा आहे. तिळाच्या तेलाने नाभीला स्पर्श करायचा आहे. आधी मणिपूर चक्र जागे करायचे आहे, थोडासा दाब द्यायचा आहे आणि त्यानंतर तिळाचे तेल तुम्हाला त्या ठिकाणी बेंबीच्या आतमध्ये म्हणजे नाभीच्या आतमध्ये घालायचे आहे. तुमचे मणिपूर चक्र जागे होईल. शुक्रवारच्या दिवशी गाईचे तूप, गाईचेच घ्यायचे. ताई म्हशीचे चालेल का? नाही चालणार. गाईच्या तुपाचे गुणधर्म असतात ते म्हशीच्या तुपामध्ये नसतात. पतंजलीच्या गाईचा एवढासा डबा मिळतो, माझ्या घरात कायम असतो, तो आणून ठेवा आणि गाईचं तूप या बोटामध्ये घ्या. माता लक्ष्मीची आधी पूजा करा, मनोभावे पूजा करा. शुक्रवारी पूजा कशी करावी असे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहेत, त्यानुसार पूजा करा आणि त्यानंतर स्वच्छ हाताने या बोटाने नाभीमध्ये गाईचे तूप लावा आणि 2 मिनिट प्रेस करून डोळे मिटून थांबा. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजन झाल्यावर हा विधी करायचा आहे. गाईचं तूप लावायचंय, खूप छान रिझल्ट आहे. आणि एक मंत्र म्हणायचा आहे, तो कोणता? ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी नमः. पुन्हा एकदा सांगते, लिखाणाला वगैरे एवढा वेळ नसतो, लिहून घ्या. ओम, हळूहळू सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा केला अतिउत्तम. तूप लावायचे आणि 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हाच उपाय तुम्हाला पौर्णिमा आणि अमावस्येला कस्तुरीचं तेल बेंबीमध्ये म्हणजे नाभीमध्ये लावून याच मंत्राचे अमावस्या पौर्णिमेला सुद्धा पठण करायचे आहे आणि प्रत्येक शुक्रवारी या मंत्राचे पठण करायचे आहे. विष्णू पुराणात सांगितलेले आहे, मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की लक्ष्मी देवी विष्णूंच्या नाभीमध्ये वास करते, त्यामुळे नाभी ही नेहमी शुद्ध ठेवावी आणि ऊर्जावान ठेवावी. म्हणजे तुम्हाला जे समजून सांगितलं त्या पद्धतीने करावं. शंकराचार्यांच्या ग्रंथात श्लोकामध्ये लिहिलेले आहे, नाभीमध्ये तेजोमय स्रोत आहे आणि त्यातून तुम्हाला अत्यंत ऐश्वर प्राप्त होण्यास मदत होते. कधीही मोबाईल बघता बघता किंवा अशुद्ध हाताने किंवा पिरियडच्या दरम्यान तुम्ही कधीही बेंबीमध्ये म्हणजे नाभीमध्ये तेल तूप अशा प्रक्रिया करायच्या नाहीयेत. नेहमी शुद्धता बाळगायची, कारण ते आपलं सगळ्यात महत्त्वाचं मणिपूर चक्र आहे. मणिपूर चक्र जागे झाले की तुमचे आयुष्यातील 50% काय 70% जास्त प्रॉब्लेम दूर होण्यास मदत होईल. एका स्त्रीने म्हणजे शंकराचार्यांच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की एका स्त्रीने सलग 3 महिने गाईचे तूप नाभीमध्ये लावून जो तुम्हाला मंत्र सांगितला ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी नमः, त्याचा सलग 3 महिने मंत्र म्हटला होता. पिरियडचे दिवस सोडून द्या, तर तिच्या आयुष्यामध्ये अपार संपत्तीची तिला धनप्राप्ती झालेली होती आणि तिची गरिबी पूर्णपणे दूर झालेली होती. आपल्या प्राचीन काळांमधल्या उपायांमध्ये इतकी ताकद आहे, मात्र आपण आता नवीन काळामध्ये हे सर्व विसरत चाललो आहे. 99% लोक सांगा की तुम्ही नाभी साफ करता की नाही? हो ताई किंवा नाही ताई, एवढ्या शब्दातच उत्तर द्या, मला बास आहे. आपण कुणी वेगळे नाही की सांगायला लाजायचं आहे. मात्र जर उद्यापासूनच नाही आजपासूनच ह्याच्याकडे लक्ष दिले तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट जाणवल्याशिवाय राहणार नाही. हे काम अवश्य करा. कोमट पाण्याने स्वच्छ नाभी करा, टॉवेलनी पुसा, त्यानंतर देवासमोर आसन घेऊन बसा आणि हा विधी करा. त्याचप्रमाणे गुलाब अत्तर शुक्रवारी तुम्ही लावले त्याचाही खूप जास्त फायदा तुम्हाला होतो. गुलाब अत्तर सुद्धा नाभीमध्ये लावावे. हळदीचा टिळा गुरुवारी केशर आणि हळद मिश्रित टिळा लावावा, यामुळे सुद्धा तुम्हाला फायदा होतो. कधी हे कधी ते असे उपाय करत जा आणि या मंत्राचे पठण करत जा.
रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला नक्की सांगते. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा सांगते, रिपीट करते, संयम हवे आहे, त्याचप्रमाणे श्रद्धा, भक्ती, सातत्य हवं आहे. एवढं केलं तर तुम्ही जग जिंकल्याशिवाय राहणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब, कमेंट बॉक्समध्ये श्री माता जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. एक लाईक केल्याशिवाय व्हिडिओला थांबवू नका. श्री स्वामी समर्थ.